अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. काल अध्यक्षांनी दिलेला निकाल कायदेशीर प्रकारचा निकाल आहे. विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मूळ पक्ष म्हणून मान्यता दिली व त्यांना वैध ठरवलंय. त्यामुळे आमचं सरकार पूर्ण मजबूत सरकार आहे, कोणाच्या मनात शंका असू नये. आमचं सरकार कार्यकाळ पूर्ण करणार आहे. न्यायालयाने दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे निर्णय दिला, त्यासाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं अभिनंदन. त्यांना कायदा कळत नाही, त्यांनी कोणाला चोर म्हणावं याबाबत आम्हाला देणं घेणं नाही. एक खरं आहे, यातून निराशा झळकते.
आपण पाहतोय मराठवाड्याकरता रेल्वेचे प्रकल्प असतील, रस्त्यांचे प्रकल्प असतील, मोठ्या प्रमाणात प्रकल्प आपण केले आणि आपल्या शेतकऱ्यांना 24 तास वीज मिळाली पाहिजे आणि दिवसा 12 तास 365 दिवस वीज मिळाली पाहिजे. याकरता आपण मुख्यमंत्री सौर कृषी अभियान सुरू केलं. 4000 मेगावॅटचे टेंडर झाले आहेत. पुढच्या 3 वर्षामध्ये सगळीकडचे फिडर हे आम्ही सौर ऊर्जेवर नेणार आहोत आणि त्याचा परिणाम असा असेल की या ठिकाणी आमच्या शेतकऱ्याला 365 दिवस आम्ही दिवसा वीज देऊ, रात्रीची वीज शेतकऱ्यांना घ्यावी लागणार नाही. हा महत्वाकांक्षी प्रयोग हा देखील आपण या ठिकाणी सुरू केले. ते पाणी देखील आणण्याकरता कृष्णा मराठवाडा योजना 11,000 कोटीची योजना मंजूर केली, त्याला पैसा दिला, आज काम पूर्ण होत आहे. येत्या 1 ते 1.5 वर्षामध्ये हे पाणी देखील मराठवाड्यामध्ये पोहोचणार आहे. मराठवाड्याच्या हक्काचं पाणी हे जे पळवून नेलेलं होतं ते तुमच्या हक्काचं पाणी तुमच्यापर्यंत परत आणण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी करून दाखवलं. आज आपण पाहू शकतो नांदूर मध्यमेश्वर या प्रकल्पातनं गंगापूर वैजापूर करता आपण त्या ठिकाणी 43,000 हेक्टरला लाभ मिळेल अशी योजना तयार केली. निम्न दुग्धा जो दुधना प्रकल्प आहे त्याच्यामध्ये जालना जिल्ह्यातील परतूर आणि मंठा या 2 गावांमध्ये आणि परभणी जिल्ह्यातील सेलू, मानवत, जिंतूर, परभणी या 4 तालुक्यात 116 गावांना 34,438 हेक्टर सिंचनाचा लाभ मिळेल अशा प्रकारची व्यवस्था ही त्या ठिकाणी आपण उभी केली. आणि एकूण जर 1.5 वर्षाचा हिशोब लावला, केवळ या 1.5 वर्षाचं, मागच्या 5 वर्षाचं सांगत नाही, माझ्याकडे सिंचन विभाग आल्यानंतर गेल्या 1.5 वर्षामध्ये मराठवाड्यातल्या प्रकल्पांना 31,751 कोटी रुपयाची सुधारित मान्यता आपण त्या ठिकाणी दिली, ज्यातनं मराठवाड्यामध्ये 4,69,000 हेक्टर जमीन ही सिंचनाखाली येणार आहे. म्हणजे जवळपास 5 लाख हेक्टर जमीन ही सिंचनाखाली आणण्याचं काम हे आपण त्या ठिकाणी करतोय. आम्ही वर्ल्ड बँकेकडे गेलो आणि त्यांना सांगितलं, सांगली कोल्हापूर इथे सातत्याने पूर येतो, पुराचं पाणी हे डायव्हर्ट करून आम्हाला पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये आणायचं आहे. आणि त्याही प्रकल्पाला आत्ता नुकतीच केंद्र सरकारने आणि वर्ल्ड बँकेने मान्यता दिलेली आहे. हे वाहून जाणारं पाणी जे समुद्राला जात आहे ते पाणी देखील वळवून आपण या सगळ्या दुष्काळी भागापर्यंत.
आणण्याचं काम हे या ठिकाणी करतोय. आणि म्हणून मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपण हे काम करतो. आणि हे देखील आपल्याला सांगितलं पाहिजे, मागच्या काळामध्ये जलयुक्त शिवार सारखी योजना आपण केली आणि मी त्याही बाबतीत प्रशांत बंब तुमचं मनापासून अभिनंदन करेन. जलयुक्त शिवारचं काम या गंगापूर मतदारसंघामध्ये जे तुम्ही केलं, बजाज फाउंडेशनच्या मदतीतून जे काही त्या ठिकाणी नदीचं नाल्याचं काम तुम्ही केलं, त्यामुळेच दुष्काळामध्ये देखील तुम्ही टिकू शकला. आणि आता मला सांगताना आनंद वाटतो, जलयुक्त शिवारचा टप्पा 2 आपण सुरू केलेला आहे. एकीकडे मागेल त्याला शेततळे योजना, केवळ शेततळे नाही, शेततळ्यासोबत अस्तरीकरण, त्याच्यासोबत ड्रीप इरिगेशन, त्याच्यासोबत कॉटन श्रेडर, त्याच्यासोबत पेरणी यंत्र, सगळ्या गोष्टी जेवढे शेतकरी मागतील तेवढ्या शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय हा आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्याला कल्पना आहे, नमो शेतकरी सन्मान योजना आपण सुरू केली. माननीय प्रधानमंत्री शेतकऱ्यांना 6,000 रुपये देतात, आता महाराष्ट्राचं सरकारही 6,000 रुपये देते. 12,000 रुपये आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम हे आपल्या सरकारने सुरू केलं. 1 रुपयात पीक विम्याची योजना आपण आणली. 1 कोटी 57 लाख आमच्या शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला आणि यातनं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आपण मदत करण्याचं काम केलं. आता ही नैसर्गिक आपत्तीमध्ये 1.5 वर्षामध्ये 12,000 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना देण्याचं काम आपल्या माध्यमातून या ठिकाणी झालं. आणि म्हणूनच
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.